तर हा बघा फ्रेंड, आता आपलं फायनली मटण घेऊन आलेले आहे मी. आता उलतील आहे मी. आता ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून ठेवते, कारण मला धुयाला आणि त्याला वेळ आहे, कारण मी इतक्या लवकर नाही धुणार, कारण मला खायचं आहे जेवण, मला जेवायचं आहे म्हणून ह्याच्यावर हा का मी नुसतं मीठ टाकून ठेवते. बकऱ्याचं आणलं या. तर हा का फ्रेंड, ही भाकर अशी शेकली म्या, इथं इथं घेतली खायला मी. नाव का हे इथं भाजी आहे, तर मी खाणार आता ते. मिठाला मी फा मटणाला फायनली मी असं ठेवलं आहे लावून, कारण असं लावून ठेवलं ना मॅरिनेट झाल्याच्यानंतर ना आपल्याला धुयाला पण चांगलं होतं आहे, म्हणून धुणार आहे मी. तर हॅलो फ्रेंड, आता इथे बारी आपली मटण टाकण्याची. तेल टाकून घेते आणि हे कांदा पण टाकायचा परत ह्याच्यात अद्रक लसूणचं पेस्ट आहे. तर तेल खातात आम्ही शेंगदाण्याचं, तर तेल भरभरून टाकायचं आहे मला. ह्याच्यात आहे चमचा. तर तेल टाकून घेतलं आहे मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये काय करते आता कांदा टाकून घेते. छान सुगंध येतोय तेलाचा, फ्रेश तेल भेटलं आहे आम्हाला, गोड तेल म्हणून. कांदा आपल्याला जास्त गोल्डन करून घ्यायचा नाही, एकदम साधी आणि सिंपल भाजी करायला आमच्या गावाकडल्यासारखी. नवीन गॅस आणलाय फ्रेंड, शेगड्या ते गॅस चेंज केला मी, कारण मला लय प्रॉब्लेम येत होता. एवढी मोठी शेगडी होती ना ती मला आवडत नव्हती, दोनच शेगड्याची आवडती. आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे हे हा काय चरबीचं चिकन. ते तेलात टाकलं ना त्याचं तेल सुटतंय, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. ते पण तेल असं परतून घेताना हे पाहिजे. मटण आहे, चिकन नाही, मटण. आता बारी येते आपली हळद टाकण्याची. मोठ्या ह्याच्यात आणलेली हळद मी, म्हणून डब्यात गिब्यात ठेवली नाही मी हळद. आणि हा का ह्याच्यात घेतलंय मीठ टाकून, मी मीठ पण टाकलं ह्याच्यात, कारण सगळं मिश्रण झालं पाहिजे. आता आपण टाकून घेऊ हे मटण. हा का आता घेऊ हलवून मस्तपैकी. रविवारच्याला असतंच मटण, पण मी गावाकडे गेले होते ना, गावाकडं मम्मी पापाच्या इथं भरपूर काम असतं, सासू सासऱ्यांच्या इकडं पण भरपूर काम असतं, म्हणून काही हेच होत नाही, टाईम भेटत नाही मटणाचा व्हिडिओ बनवून काढायला, नाही तर गावाकडं खूप छान असतं. तर हा का आता मस्तपैकी असं परतून घेतलं, बघू शकतात. आता त्याच्यावर मी घेते हे प्लेट झाकून. तर आता बारी येते आपल्याला झाकलेला उघडायची, मस्तपैकी बघू शकतात तुम्ही. हे आता थोडं हलवून घेते, म्हणजे तुम्हाला पण समजेल ना अरे कसं बनवायचं. हा बघा मस्तपैकी. तेच म्हणलं ना, आज ना एकदम साधी रेसिपी आपली गावाकडली, आमच्या गावाकडं कशी रेसिपी बनवतात ना तशी, एकदम जास्त मसाला नाही ना काय नाही. हा बघा. तर आता हे झाकून प्लेट झाकली नाही ह्याच्यावर. हा बघा ह्याच्यावर हे पाणी टाकायचं आपलं उरलेलं, हे मस्तपैकी पाणी टाकायचं जेवढं पाहिजे तेवढं. आता मी टाकून घेते पाणी, ते खाल्लं आटूस तर उघडणार नाही मी ते. हा बघा. तर आता आपली बारी येते, पाणी तापलंय गरम, तर हे आता बघण्याची पण बारी येते. बघा त्याचं पाणी कसं आहे का, हे असं झालंय मटण, त्याचं पाणी नाही आटलं बरं का. आता थोडं आणि नंतर थांबून टाकू आपण. पोळतंय इकडं भाताला आदान ठेवलंय मी, राईस बनवायचे, चहा केला गूळ टाकून आणि पितळाच्या भोगण्यामध्ये, आणि तांदूळ गा ह्याचे आहेत राशींचे, दुसरी खात नाहीत आम्ही. तर चला आता पारी बारी येते आपली हे उघडण्याची. तिकडून पोळतंय बघा, हा बघा पूर्णपणे पाणी आटलं या सगळं. हा काही तेल पण सुटलं हा का. तर आता आपण गरम पाणी टाकू शकता.
तर आपण टाकलंय गरम केलेलं पाणी. थंड पाणी नाही टाकायचं, बिलकुल नाही टाकायचं थंड पाणी. आणि आपण हे झाकून ठेवून ह्याच्यामध्ये ह्याच्यात आणि पाणी टाकत राहायचे, किती टाकायचं तेवढं आपल्याला. आता आणखी एकदा पाणी टाकायचं आपलं गरम. हो का, गरम पाण्याशी पाणी नाही टाकायचं कुठलं बी झालं तरी. म्हणजे गरम टाकलं ना पाणी आपल्याला टेन्शन नाही. हा बघा, आता आणि टाकायचं असलं टाकायचं आपल्याला अंदाज, आणि नसेल टाकायचं नाही टाकून घ्यायचं, असं करायचं. झाकून ठेवायचं परत. पाणी पाणी गरम टाकलं ना मग चांगलं चव लागते त्याला. तर आता आपण उघडून बघू. हा बघा, हा आपल्याला जसं पाहिजे होतं ना तसं भरपूर पैकी शिजलेलं आहे आपलं मटण. आता काय मटणाला शिजवायची गरज नाही. आता फक्त आपल्याला ह्याला फोडणी देऊन घ्यायचं आहे कडवून. मी घेतलंय तेल टाकून. आता आता तेल टाकलंय, आपल्याला ह्याच्यात सुकं परतायचं आहे. आपण थोडं मटण काढून घेऊ ह्याच्यामध्ये, आपल्याला परतायचं. तर हा बघा, इथं टाकायला लाल चटणी. आणि इथे टाकायला हे घरचा मसाला.
आणि इथं हे पीठ काहीच नाही, निस्ती भाजी आपली सिंपल आहे. तर बघा आता हे भात झाला आपल्याला. तर हा का हे कशाला काढायला लागले मी, रसा भाजीला. हा का हे टाकून देऊ आपण रस्सा, म्हणजे आपल्याला ह्याचं करायचं सूप. खायला खूप मजा येणार. ह्याच्यात थोडा रस्सा पण टाकून द्यायचा आपण, मीठ टाकायचं. हे हो का, हे थोडा रस्सा आहे ना आता ह्याच्यात टाकायचा. आणि मी तव्यात का करायला बरं, दुसऱ्या तव्यामध्ये नाही म्हणलं आता ठेवलेला आहे वरी. चला आपण ह्याच्यातच करून घेऊ. म्हणजे कोणत्याला जास्त तिखट आहे कोणत्याला नाही, तर ते ह्याला मिळून जाते. आणि ह्याच्यात टाकायचं आणि हा हे ठेवलेलं. तर आपण टाकून घेऊ मीठ स्वादानुसार. आणि आपण ह्याच्यात टाकून घेऊ धनिया पत्ता.
तर चला, आपलं मटण वा तयार झालं आहे फ्राय करणं. थोडं मला मीठ कमी वाटतंय, पण थोडं जरा ते पण पाहिजे ना. वल्ल वल्ल. तर हा बघा, आपण घेऊ त्याच्यात टाकून. हो का? आता हे ठेवून घेतलं वर. हो का, हे मस्तपैकी झाले खायाजोगं रेडी. आता आता आपली ही भाजी होणार रेडी. हो का, मी काय केलं आहे, कडली. हो का फ्रेंड, आता आपली भाजीमध्ये कोथिंबीर टाकून देते. जास्त नाही, जेवढी आहे तेवढी. चला, आता जेवताना भेटू आपण. हो का, मस्त ह्या रशाला पण ना इतका भारी कडा आलाय ना हे तेलाचा. हो का, हे बघा. हो का फ्रेंड, हे सुकं केलेलं.
खरड झाली की भाजी.
आणि हो का, हे आमच्या मालकाला असं दिलेलं, त्यांना डायरेक्ट त्याच्यात टाकून दिलं. हो का, हे